आहे. बघा व्यवस्थित असा पंचकोनी शेप देऊन घ्यायचा. इथं कसं त्या कस्टमर म्हणले नॉर्मली पंचकोनी थोडासा नॉर्मली असं जरा गोल गळा दिसला पाहिजे असं करा म्हणले. इथं बघा पंचकोनी गळा देऊन, कारण साधारण पंचकोनी गळा म्हणलं की जास्त हे असतो. इथं बघा शेप देऊन घेतलेला आहे चॉकने व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगणार आहोत. का असं छान आपला गळा किती छान कटिंग करून झालं. आपण बघा इथं कॅनव्हास वापरणार आहोत, त्यासाठी बघा साधारण कसं डिझाईनचं ब्लाऊज असला की बघा आपल्या गळा अस्तरचा ब्लाऊज असला की बरोबर पलटी करायचं, पण इथं अस्तरचा ब्लाऊज आहे पण त्याला आपण अस्तर लावणार नाही, ब्लाऊज पीस आहे ना, त्यामुळे बघा इथं कसं करायचं. आता पाठीमागल्या गळ्याला गोट लावायचं, पण इथं छान अशी ती डिझाईन करा म्हणले लेसची जरा. इथं बघा पाठीमागल्या गळ्याचा जो शेप कटिंग करून घेतला तो बघा मी व्यवस्थित असा कपड्यावरती ठेवून आहे असं कटिंग करून घ्यायचा. जसा गळ्याचा शेप कटिंग केला आहे तसं बघा अस्तरचा मी इथं तसाच कपडा घेतला आणि त्याच्यावर कटिंग करून घेतलेला आहे. जेवढं तुम्हाला साईडला कपडा हवा आहे तेवढासा घेऊन बघा पंचकोनी गळा कटिंग करून घ्यायचा. आपण बघा छान असा गळ्यासाठी याचा कॅनव्हास वापर करून बघा छान असं आपण डिझाईन करणार आहोत. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. बघा व्यवस्थित बघा पंचकोनी आपला गळा असा कटिंग करून, कुठलाही गळा कटिंग करताना ही स्टेप वापरायची असंच व्यवस्थित. कुठलाही म्हणजे प्लेन ब्लाऊज शिवताना अस्तरवाला ब्लाऊज असेल तर पलटी करायला येतो. हे बघा व्यवस्थित असा मी कॅनव्हासवर डबल घडी टाकून घडीची बाजू नेहमी आपल्याकडे ठेवून घ्यायची, म्हणजे बघा इथून बंद गळा येतो मध्ये, म्हणजे आपल्याला जॉईन करावं लागत नाही. बघा व्यवस्थित असा ठेवून मी बघा पंचकोनी गळा कटिंग करून घेणार आहे. जरी वाटतं आणि इकडे तिकडे हलतंय तुम्ही टाचणी वगैरे लावून घ्या आणि व्यवस्थित गळा कटिंग करून घ्या. नेहमी काय करायचं डिझाईनचे गळा आपण आपला पडदीची आपण पलटी करतो, आपला वेळ वाचतो, पण काय होतं जरा फिनिशिंगला वगैरे असं होतं ना, त्यामुळे कधी असं जरा फॅन्सी वगैरे ब्लाऊज असेल तर वापरायचा. इथं बघा कॅनव्हासवर कटिंग करून झाले. पहिलं मी बघा बाजू चकमक बाजू बघा कपड्यावरती व्यवस्थित ठेवून घ्यायची. जरी वाटतं इकडे घालता तर पेन लावून घ्या. हा बघा मी पहिले इस्त्री गरम करून, इस्त्री कधीही गरम केली का नाही कुठल्याही कपड्यावर फिरवताना असू नये, पहिले अगोदर जर खाली कपड्यावर अशी चादर फिरून घ्यायची, मग कॅनव्हास पेपरवर जसं आहे तसं कॅनव्हास पेपर व्यवस्थित एका ठेवून आपण इस्त्री फिरून घेणार आहोत. इस्त्री फिरवली की बघा जो चकमकी बाजू आहे ती बरोबर कपड्याला व्यवस्थित चिकटून जाते, म्हणजे कॅनव्हास हलत नाही आणि आपल्याला लावायला येते व्यवस्थित. चला आता आपण टीचिंग करायला घेऊया. इथं बघा मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. बघा आता पाठच्या साईडला उलटी बाजू ठेवून इथं टक्स देऊन घेणार आहे मी. बघा मध्यभाग करून 4चा टक्स देणार आहे, उंची 4चे व्यवस्थित बघा असं अर्धा इंच जेवढा आपण शिलाई तेवढा टक्स द्यायचा, जास्त कपडा घ्यायचा नाही किंवा कमी पण घ्यायचा नाही. व्यवस्थित बघा टक्स देऊन झाला की ह्या साईडने पण टक्स आहे असा घ्यायचा. खालना अर्धा इंच टक्स घेऊन, टक्स देताना खालना अर्धा इंच वर असं तिरकस घेऊन वर व्यवस्थित असं दाब शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे शिलाई निघण्याची शक्यता नसते. हो का, व्यवस्थित आपलं आता झालेलं आहे शिलाई. आता बघा कमरपट्टी जोडाय. कमरपट्टी इथे बघा मी 2 इंचाची कमरपट्टी घेतलेली आहे. पहिले सरळ ब्लाऊज ठेवून व्यवस्थित बघा कमरपट्टी वरून जोडून घ्यायची. जोडताना व्यवस्थित आहे असं जोडून घ्यायचं. पाव इंचा शिलाई द्यायचं, जेवढं आपण शिलाई मार्जिन ठेवलं ना तेवढंच घ्यायचं, म्हणजे ब्लाऊजला उंची कमी जास्त होणार नाही. आणि व्यवस्थित बघा आता दाब शिलाई देऊन, दाब शिलाई देताना बघा 2 इंचाची पट्टी घातली त्याच्या असं कपडा सरून दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. दाब शिलाई देऊन झाले की बघा जेवढं आपल्याला फोल्ड करायचं तेवढं व्यवस्थित असं फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची. लावताना छान असं बघा साध्या ब्लाऊजचा तर आपण कमरपट्टी लावावीच लागते आपल्याला, पण अस्तरचं ब्लाऊज तर आपण वेळ वाचवण्यासाठी बघा आतनंच गळा करताना खालून व्यवस्थित अशी शिलाई देऊन पलटी करतो ना, पण एक पट कमरेला अशी कमरपट्टी लावली की ब्लाऊज छान बसतो कमरेत. आता बघा इथं मी ब्लाऊज गळा तयार करून घेतलेला, व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. आता बघा साईडनं एक्स्ट्रा कपडा आहे ना तिथं आपण काय करणार आहोत, कॅनव्हास पेपर जॉईन केला त्याला बघा घडी करून जेवढी तुम्हाला पाहिजे जाड बारीक मोठी तेवढी अशी घडी करून व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं, जेणेकरून धागे वगैरे निघणार नाहीत आणि गळा वगैरे फिनिशिंगला छान दिसेल. ओके, व्यवस्थित असं तुम्हाला फक्त गळ्याचा जो शेप आहे तोच वरच्या साईडने कापायचा, खाली चौकोनी घ्या गोल घ्या तुम्हाला हवं ते घ्या. आता बघा इथे ब्लाऊज पीस मांडून घेतलेला आहे तयार करून. आता बघा व्यवस्थित गळा आहे असा ठेवून घ्यायचा, इकडे तिकडे हलण्याची शक्यता असेल तर तुम्ही टाचणी वगैरे लावून घ्या. आणि व्यवस्थित गळा आहे असा शेपवर टीच करायला घेणार, फक्त काने कोणी व्यवस्थित आहे ना ते व्यवस्थित त्याच्यावर ठेवून घ्यायचं, दाब व्यवस्थित उचलायचा, कपडा सरकून व्यवस्थित देऊन घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे इकडे तिकडे हलणार नाही, जसा आहे असा शेप देऊन घ्यायचा. चला तर म्हणलं छान असं म्हणलं लेसपासनं डिझाईन करूया. कस्टमर म्हणले लेसपासनं छान असं जरा हलकी आम्हाला डिझाईन करून द्या. खरं तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे, म्हणजे ह्याला अस्तर लावण्याचं, पण कस्टमर म्हणले मऊ कपडा आहे त्यामुळे मला अस्तर नको आहे. मग चला म्हणलं तुम्हाला पण ही पद्धत दाखवाय, कारण काय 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 होतं साध्या ब्लाऊजला आता रेग्युलरली कसं जास्त वयस्कर महिलांचं ब्लाऊज शिवताना आपण गोट लावतो, पण असे जरा साधे ब्लाऊज काय कस्टमरला डिझाईन हवे असते, मग आपल्याला समजत नाही बाबा आता काय करायला लागेल. साधा अस्तर ब्लाऊज असं पलटी करायला येतो, पण मग ह्याला अशी ट्रिक वापरायची, कुठलाही गळा कटिंग करताना असं व्यवस्थित हे तयार करून घ्यायचं. हो का, व्यवस्थित असं हे कॅनव्हास जोडून झाले आहे तर जिथं काने कोपऱ्यात तिथे व्यवस्थित बघा असं कट करून घ्यायचं, थोडंसं नॉर्मली कट करायचं, जास्त पण कट करायचं जेणेकरून कपडा कट होऊ नये. आता गळा पलटी करून घ्यायचा. हो का, व्यवस्थित असं बघा कोण्या म्हणजे कोणी वगैरे छान असे निघतेत. व्यवस्थित बघा कपडा पलटी करून घ्यायचा.
व्यवस्थित कपडा आहे असं व्यवस्थित सारून पलटी करून आता त्याच्यावर आपण शिलाई देऊन घेणार आहोत. तुम्ही कुठल्याही गळ्याला असंच पट्टी करून लावायची. जर गोल गळा असेल तर गोल गळ्याला पण अशी पट्टी जरी कस्टमरला नको असेल गोल तरी तुम्ही असं पण करू शकता. कुठल्याही गळ्याला असंच तुम्ही हे करायचं. जर अस्तरचं ब्लाऊज असेल तर पलटी करता येतं, पण ह्याला काय पलटी करण्याची नाही. त्यामुळं असं बघा वेगवेगळ्या ब्लाऊजला कसं डिझाईन वगैरे करायची असेल ना तर असं आहे. तर काय वेळ तुमच्या कॅनव्हास नसेल तर तुम्ही कपड्याचं पण करा, पण कॅनव्हास लावलं का नाही कसं कपडा फिनिशिंगला वगैरे व्यवस्थित छान असं बसतो, डिझाईन पण छान असते आणि कस्टमरला पण आवडते. हो का, व्यवस्थित असं शिलाई देऊन जसं आहे असं शेप देऊन व्यवस्थित शिलाई देऊन. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल इथं बघा, आता आतल्या साईडला दुमडपट्टी केली पण कपडा कॅनव्हास पेपर तो आपण तयार करून घेतलेले पट्टे ते जास्त आहेत, आता त्याचं काय करायचं, तर त्यासाठी पण एक ट्रिक आहे बघा. इथं बघा तयार करून झालेलं आहे. आता बघा आपण छान असं कोण आहेत ना त्याच्यानं असं गोल लेस फिरून घेणार आहोत. तर बघा आता लेस लावायला गेला. अजून एक तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा चॉकलेटी ब्लाऊज आहे मी अशी लेस का घेतलेली आहे, पण कस्टमर म्हणले सेम लेस मला वापरू नका म्हणले, जर अशी डिझाईनची लावा म्हणले, कारण मी असं कुठली पण साडीवर असं कसं हा ब्लाऊज घालणार आहे, साडीचा असता म्हणजे साडीच करायचं, त्यामुळे म्हणले गोल्डन लेस नको लावायला, जरा असं वेगळी लावा. मग कस्टमरला विचारलं, कस्टमर म्हणले हे लावा आणि जास्त मोठी पण नको. हो का, असं व्यवस्थित लेस लावून घ्यायची कोण्यावरती ठेवून आणि खाली जिथं शेप दिला आहे पंचकोनी देण्याचा त्याच्यात व्यवस्थित बघा असं गोल फिरून घ्यायचं, म्हणजे राऊंडमध्ये तिथं आपण लेस फिरून घेणार होतो का, अशी लेस फिरवून घ्यायची, सरळ न्यायचं, गोल शेप द्यायचा आणि व्यवस्थित असं लेस फिरवून घ्यायची. आणि जरी ही बघा तुम्ही डिझाईन केली की वाटते ना बाबा तिने आपण गोल केलेत ना, त्यासाठी पण तुम्ही इथं बघा एक डायमंड वगैरे असं छान लावू शकता. आता बघा मधल्या ह्याला पण असंच गोल ही करून घ्यायचं व्यवस्थित आहे असं गोल राऊंडमध्ये व्यवस्थित छान असं शिलाई देऊन घ्यायची. तुम्ही हवी ती पंचकोनी काढा, गोल काढा, पानगळा काढा, पण साधा ब्लाऊज असं शिवताना त्याला असंच कॅनव्हास पेपरचा असं ब्लाऊज पीसचा व्यवस्थित असं तयार करून तुम्ही लावू शकता. व्यवस्थित असं फिरवून घ्यायचा कपडा व्यवस्थित, धागा वगैरे अटकण्याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. तुम्हाला हवे ती लेसपासून काय कसं काय होतं, जर आपल्या ब्लाऊज साडीमध्ये वगैरे कपडा बाबा की बाबा कसा काढायचा बाबा आपल्या नॉर्मल शिलाई वगैरे करायचं, तुम्ही असे लेसपासून पण छान बघा डिझाईन करू शकता व्यवस्थित. हो का, तिन्ही यांना व्यवस्थित बघा असं मी गोल फिरून घेतलेला आहे.
व्यवस्थित बघा असं. खरं तर म्हणायला गेलं तर पंचकोनी गळा म्हणजे पंचकोनी गळा जरा वेगळाच असतो, पण हे कस्टमर सांगितलं पंचकोनी गळा नॉर्मल असा जरा शेप द्या. व्यवस्थित असं शिलाई फिरवून घेतलेली आहे. व्यवस्थित लेस लावून घ्यायची. जरी तुम्हाला हवं असल्यास जाड बॉर्डरवाली पण लेस लावा किंवा मिळती जुळती लावली तरी चालेल. व्यवस्थित असं लेस लावून घ्यायचं. आता बघा जो एक्स्ट्रा कपडा आतल्या साईडला राहिलेला आहे, आता काय आपल्याला प्रश्न पडला असेल बघा, आता एक्स्ट्रा कपडा आहे त्याचं काय करायचं, तर त्यासाठी पण एक छान ट्रिक आहे बघा. तुम्ही काय करू शकता किंवा हात शिलाई पण करू शकता, किंवा हात शिलाई नसेल ना करायचं तर बघा इथं बघा आता मी एक छान ट्रिक वापरली आहे. आता बघा जास्त एक्स्ट्रा कपडा आहे, आता ह्याचं काय करायचं, हात शिलाई करायचं म्हणलं तर हा पण एक ऑप्शन आहे, किंवा अजून एक लेसची लेअर देऊन घ्यायची हो का. अशी पण लेसची लेअर द्या किंवा वेगळी छान अशी डिझाईन केली तरी चालेल. आता बघा मी आहे असा कपडा घेतला ना, मग मी बघा इथनं असं शॉर्टकटमध्ये बघा चकने असं व्यवस्थित बघा हे करून घेतलेलं आहे आणि हो का व्यवस्थित असा मध्ये करून घेतलेला आहे आणि टॅप करून घेत हातानं, म्हणजे जशी ह्या साईडला आपण चॉकने टिक मार्क करून घेतले तसंच ह्या साईडला व्यवस्थित उठणार आहे, म्हणजे आपलं कमी जास्त होणार आहे. बघा व्यवस्थित असं झालं. आता चला लेस लावायला घेऊया. जसं आपण चॉकने टिक मार्क करून जसं आपण शेप दिलं तर तसंच व्यवस्थित छान असं लेस लावून घ्यायची. इथं तुम्हाला हवे ते असं पंचकोन लावा, पानगळा तुम्हाला हवे तर ह्याच्यात लावू शकता, पण इथं मी आतनं कॅनव्हास पेपर जोडला तर एक कॅनव्हास पेपर एक्स्ट्रा झालता ना, मग आता काय करायचं मग छान असं बघा मग म्हणजे चला लेस लावूया आणि छान तिची आपण अशी ही करूया. कस्टमर फक्त गळ्याला पंचकोनी अशी लेस लावा म्हणले जरा आणि एक नॉड करा म्हणलेले आणि लटकन पण म्हटलं चला आपण म्हणलं अजून एक छानसे खाली डिझाईन करूया. व्यवस्थित खाली कमरेपर्यंत बघा मी असं व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. तिथनं बघा परत आहे असं मी शेप देऊन बघा वरच्या साईडला फिरवून लेस आणलेलं आहे. व्यवस्थित असं जसं आपण चॉकलेट टिक मार्क केलं तसं व्यवस्थित येऊन हे घ्यायचं, म्हणजे कमी जास्त होणार नाही, डिझाईन बरोबर दोन्ही. बघा छान असं बघा आपली डिझाईन लावून तर बघा लेस लावून झाले तर बघा डिझाईन साधे सिंपल लेसची पण बघा किती छान डिझाईन दिसत आहे. का छान असं लेस डिझाईन लावून करून झालेलं. आता बघा इथं मी नॉट घेतलेला आहे. साधारण मी तर कंपल्सरी माझ्याकडे गोल्डनची नॉट आणि गोल्डनची लेस असते, कारण काही नाही तर गोल्डनचं कॉम्बिनेशन जुळतं. हो का व्यवस्थित मग इथं बघा गोल्डनचा कपडा चौकोनी घेतलेला आहे. आता त्याचं छान आपण फुल करणार, त्यासाठी बघा पहिल्यांदा व्यवस्थित त्रिकोण केले त्याला शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे कपडे तिकडे होणार नाही.
त्यामुळे हो का व्यवस्थित असं. आता त्यात कसं जरा गोल्डन होतं म्हणून मी गोल्डन इथं वापरलेलं आहे. व्यवस्थित असं शिलाई देऊन झाली की आता बघा ह्याला लेस लावून घेऊया. असे व्यवस्थित छान असं लेस लावून घ्यायची. तुम्हाला हवी ते लेस लावू शकता, जाडवाली, ब्रॉडवाली किंवा ते आता मण्यांची पण निघाले असं पण तुम्ही वापरू शकता. व्यवस्थित हो का छान असं लेस लावून घ्यायचं दोन्ही ह्याला पण. व्यवस्थित सरळ लेस लावून झाली की छान बघा आपण इथे लटकन तयार करणार हो का, असं फायनल लटकन होणार आहे. बघा व्यवस्थित असं मध्ये नॉट घालून घ्यायची. लेस लावलेली बाजू बघा उलटी आहे अशी धरायची, म्हणजे लेसची बाजू बरोबर आतल्या साईडला जाईल, म्हणजे उलटी लागली जाणार. हो का व्यवस्थित असं बघा दुसरी नॉट आहे अशी व्यवस्थित घालायची. आणि हो का व्यवस्थित साधारण आपण हे फुल घालतो, पण ह्याचं बघा अजून जरा वेगळी ट्रिक करणार आहे. व्यवस्थित आहे असं शिलाई देऊन झाली की हो का व्यवस्थित असं फूल बाहेर काढून घेऊया का व्यवस्थित छान असं बघा सिंपल लटकन झालेलं आहे. पण अजून हे लटकन झालेलं पण बघा आता ह्याचं एक दुसरी ट्रिक वापरणार. ह्यात बघा ही गोलही झालेलं आहेत ना, त्यात बघा मी इथे थोडे थोडे तुकडे राहिले ना ते व्यवस्थित असे मी घालून घेतले आहे आणि ते पॅक करून घेणार आहे. म्हणजे छान बघा असं एक लटकन वेगळ्या प्रकारचं तयार होणार आहे. हो का छान असं लटकन तयार झालं आहे. दुसऱ्यात पण तसंच करूया, व्यवस्थित असं घालून घ्यायचं आणि व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. तुम्ही कुठल्या पण शेपमध्ये घ्या आणि असं तुम्ही छान आपल्या शिल्लक तर छोटे छोटे कात्रण असणार ते घालून असं छान लटकन करू शकतो का. बघा किती छान असं लटकन झालेलं आहे. आता बघा वरच्या साईडनं आपण जेवढं शोल्डर जोडण्यासाठी माप ठेवलं असतं अर्धा इंच तेवढं व्यवस्थित आखून घ्यायचं. साधारण आपण असताचं ब्लाऊज असलं की ब्लाऊज तयार झालं की आपण नॉट जोडतो, पण इथं नॉट जोडायचं ब्लाऊज अजून शोल्डर जोडायचे त्या अगोदर बघा अर्धा इंच वर ठेवून घेतलं, खाली अर्धा इंच सोडलं तिथून खाली घ्यायचं. शिलाई मार्जिन शोल्डरसाठी ठेवून खाली घ्यायचं, कारण वर शोल्डरपासून आपण धरलं की मग नॉडलंय आपल्या वरती गळ्यापाशी येईल. वरनं अर्धा इंच मी सोडलं, खाली बघा 2.25 अडीचचं माप घ्यायचं. मी तर 2.25चं माप घेतलेलं आहे, कारण कस्टमर म्हणजे नॉट जास्त पण खाली नको. आणि व्यवस्थित बघा माप घेतलं आहे तिथं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि शिलाई देऊन घ्यायची. मागे पुढे मागे कडून शिलाई व्यवस्थित देऊन घ्यायची, जेणेकरून आपली निघणार नाही लेस किंवा शिलाई पण. ओके व्यवस्थित छान असं लावून झालेलं आहे. तर चला आता आपण बघूया फायनली बघा आपली किती छान डिझाईन झालेली आहे. तुम्ही पण अशी डिझाईन नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर fashion idea by Priya YouTube channel नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू.